रसिक हो, नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या सदरामध्ये मी कवयित्री लेखिका सौ. रेणुका धनंजय मार्डीकर, राहणार औसा, माझी कथा सादर करते. कथेच माझी तुळसा ह्या कथासंग्रहातील कथा आहे दुर्वांची जुडी. कथेचं नाव आहे दुर्वांची जुडी. मुकुंदा, अरे मुकुंदा! आजीची हाक ऐकून मुकुंदा धावतच आला आणि थोडा नाराजीनेच म्हणाला, काय गं आजी, मी खेळत होतो ना, कशाला हाक मारलीस? मुकुंदा नाराज झालेला पाहून आजीच्या लक्षात आले की हा खेळत होता आणि आपण हाक मारली म्हणून रागावला आहे. आजीने हळूच डब्यातले चार काजू बदाम काढून मुकुंदाच्या हातावर ठेवले आणि त्याचा खुललेला चेहरा पाहून आजी म्हणाली, मुकुंदा, आज संकष्टी आहे ना रे? ओंकारेश्वराच्या मंदिराजवळ भरपूर हिरवीगार दुर्वा आली आहे. परवा अचानक पाऊस पडला ना, त्यामुळे छान बहरली आहे. तू जाऊन गणपती बाप्पासाठी घेऊन ये पाहू. मुकुंदा थोडा नाराजीच्या सुरातच म्हणाला, आजी, दुसरं कुठलंही काम सांग, पण दुर्वा आणायला सांगू नको. मला ते कंटाळवाणं काम अजिबात आवडत नाही. अरे मुकुंदा, देवाच्या कामाला कंटाळा कसं रे म्हणावं? यावर मुकुंदा आजीला म्हणाला, हो, खूप कंटाळवाणं काम आहे ते. कारण नुसत्या दुर्वा आणून तुझं काही भागत नाही. तू मला त्या निवडायला लावतेस, त्याच्या तीन तीन पानांच्या वेगवेगळ्या करायला लावतेस आणि पुन्हा त्याच्या 21 जुड्याही करायला लावतेस. काय असतं गं त्या दुर्वात एवढं? नुसत्या गवताच्या काड्या. मी मुळीच जाणार नाही दुर्वा आणायला. ते सर्व ऐकत मुकुंदाची छोटी बहीण सावित्री तिथेच उभी होती. मुकुंदाचं बोलणं ऐकून लगेच म्हणाली, दादा, मी येते ना तुझ्याबरोबर दुर्वा आणायला आणि तुला मदतही करते नीट करण्यासाठी. पण मुकुंदाने तिचे मुळीच ऐकले नाही. उलट तिला म्हणाला, तू तर माझ्याबरोबर अजिबात येऊ नकोस. तू आलीस तर माझं काम अजूनच वाढेल. म्हणजे दुर्वाही गोळा करायच्या आणि तू कुठे चुकशील म्हणून लक्षही ठेवायचं. सावित्री हे ऐकून गप्प उभी राहिली. आजीने तिला जवळ घेतले. आजीच्या लक्षात आले, आता मुकुंदाला दुर्वाचं महत्त्व सांगितलं नाही तर तो दुर्वा आणायला काही जाणार नाही. म्हणून आजी म्हणाली, मी तुला एक गोष्ट सांगते, ती गोष्ट तरी ऐकशील ना? मुकुंदाला गोष्टी खूप आवडायच्या. मग तो लगेच तयार झाला. आजीने मुकुंदाला गोष्ट सांगायला सुरुवात केली. सावित्रीही त्याच्यासोबत ऐकायला बसली. एकदा यमदेवाच्या राज्यामध्ये तिलोत्तमा नावाची अप्सरा सुंदर नृत्य करत होती. तिचे नृत्य पाहून यमदेवाला खूप आनंद झाला आणि त्याने तिचे नृत्य थांबवून तिला सांगितले की तू मला खूप आवडतेस. ते ऐकल्यावर रागाने संतप्त झालेली तिलोत्तमा म्हणाली, यासाठी माझे नृत्य कशासाठी थांबवले? तिच्या रागातून अनलासूर नावाचा राक्षस तयार झाला आणि तो सर्व देवतांना गटागट गिळून टाकू लागला.
त्यामुळे सर्व देव घाबरून गेले आणि आता या अनलासुराचा वध कसा करायचा असा प्रश्न सर्वांनाच पडला. आणि पाहता पाहता अनलासूर विष्णूपुढे येऊन उभा राहिला. विष्णूंनी मनातल्या मनात घाबरून गणपतीचा धावा केला आणि बालरूपात गणपती प्रगट झाले. गणपतीला खाण्यासाठी म्हणून अनलासूर गणपती पुढे येऊन उभा टाकला आणि तिथेच चमत्कार झाला. गणपतीने अतिशय विराट असे रूप घेतले. गणपतीचे डोके आकाशाला भिडले होते, इतके विराट रूप गणपतीने घेतले होते आणि तात्काळ आपल्या सोंडेतून अनलासुराला गिळून टाकले. अनलासूर म्हणजे आगीचा गोळाच होता. तो पोटात जाताच गणपती बाप्पाच्या पोटात आग होऊ लागली आणि ते त्रासून गेले. सगळ्या अंगाची लाही लाही होऊ लागली. इंद्राने तात्काळ गणपतीच्या डोक्यावर अमृत शिंपडले, पण काही फरक पडेना. वरुण राजाने गणपतीवर पावसाचा वर्षाव केला, तरीही गणपती बाप्पाला थंड वाटेना. विष्णूंनी आपले कमळ गणपतीला दिले. शिवशंभू शंकरांनी थंडगार नागाचा फणा गणपतीच्या डोक्यावर धरला, तरीही गणपतीच्या अंगाची लाही लाही काही केल्या कमी होत नव्हती. त्याचवेळी 88,000 ऋषींनी गणपतीच्या डोक्यावर दुर्वा धरल्या आणि गणपतीची आग एकदम शांत झाली. गणपती बाप्पा म्हणाले, माझ्या अंगाची आग या दुर्वामुळे नाहीशी झाली, म्हणून माझ्यासाठी ह्या खूप प्रिय आहेत आणि मला जो कोणी या दुर्वा वाहील त्याला बुद्धीचं दान मिळेल, ती व्यक्ती बुद्धिमान होईल. आजीची गोष्ट संपली होती. आजीने मुकुंदाला विचारले, कशी वाटली मुकुंदा गोष्ट? तेव्हा मुकुंदा म्हणाला, गोष्ट आवडली आजी, पण दुर्वा म्हणजे साधं गवत असतं, मग त्याच्यामुळे एवढं थंड कसं काय वाटेल गणपतीला? याचा प्रश्न ऐकून आजी हसली आणि म्हणाली, बरोबर आहे बाळा तुझं, पण तुला माहीत आहे का की दुर्वा निर्माण कशी झाली? नीलदुर्वा हिमातिक्ता मधुरा तुवरा हरे, कृफपित्तास्त बिसप तृष्णा दाहत्व गामयान. आजीने दुर्वाचे महत्त्व सांगण्यासाठी हा श्लोक सांगितला व त्याचा अर्थही सांगितला. दुर्वा ह्या थंड, कडू, गोड, तुरट व सार्क असून कफपित्त विकार, तहान, दाह, त्वचारोग व रक्तविकार यांचा नाश करतात. अशा या बहुगुणी दुर्वा निर्माण कशा झाल्या ते ऐक हं, असं म्हणून आजी सांगू लागली. देव आणि दानव जेव्हा समुद्रमंथन करत होते तेव्हा अमृताचा कलश समुद्रातून बाहेर आला आणि अमृत कोणी घ्यायचे यावरून देव आणि दानवामध्ये झटापट झाली. त्यामध्ये काही थेंब खाली जमिनीवर पडले आणि त्यातून दुर्वा उत्पन्न झाली. म्हणून दुर्वा अमर आहे आणि थंड आहे, ती कधीच नष्ट होत नाही आणि अनेक उष्णतेच्या आजारावर रामबाण उपाय आहे बरं का ही दुर्वा. आजीच्या गोष्टीमुळे बालवयातच मुकुंदावर एक खूप मोठा संस्कार घडला होता आणि त्याला दुर्वाचं शास्त्रीय महत्त्व देखील समजलं होतं. त्या दिवशी त्याने आजीला भरपूर दुर्वा आणून दिल्या आणि त्या नीट करण्यासाठी मदतही केली. सोबत सावित्रीलाही तो घेऊन गेला होता. तिनेही त्याला सगळी मदत केली होती. संकष्टीची आरती करताना मुकुंदाने पाहिले, गणपतीच्या अंगावर हिरव्यागार टवटवीत दुर्वा अगदीच साजऱ्या दिसत होत्या.
25 वर्ष उलटली या घटनेला, पण मुकुंदाच्या बालमनावर जो संस्कार आजीने केला होता तो कायम राहिला. आणि दर संकष्टीला नित्यनियमाने मुकुंदा आणि त्याची बहीण सावित्री अगदी मनोभावे गणपतीची पूजा करत आणि दुर्वाच्या जुड्या वाहायला विसरत नसत. पुढे मुकुंदाने त्याच्या मुलांनाही हे सर्व काही सांगितले आणि मुलांकडूनही तो दुर्वाच्या जुड्या करून घेत असे. एके दिवशी संकष्टी असल्यामुळे थोडा लवकरच मुकुंदा कामावरून घरी जाण्यासाठी निघाला होता. रोडवर ट्रॅफिक खूप असल्यामुळे खूप गर्दी होती. कशीबशी ट्रॅफिकमधून बाईक बाहेर काढत मुकुंदा रोड क्रॉस करणार तितक्यात त्याला एका कारने जोरात धडक दिली. मुकुंदा जवळजवळ उडालाच. रक्तबंबाळ अवस्थेत त्याला कोणीतरी हॉस्पिटलमध्ये भरती केले. तो तर बेशुद्धच होता. तो दर चतुर्थीला ऑफिसमधून येतानाच रस्त्यावर एका बागेमधून दुर्वा घेऊन यायचा आणि आजही तो दुर्वा घेण्यासाठीच त्या बाजूला गेला होता आणि रोड क्रॉस करण्यासाठी गाडी वळवत असताना हा ॲक्सिडेंट झाला होता. हे जेव्हा मुकुंदाच्या पत्नीला कळले तेव्हा तिच्या लक्षात आले की दुर्वा आणण्याच्या घाईमध्ये हा ॲक्सिडेंट झालेला आहे. ती आधीच थोडी नास्तिक होती आणि आता तर तिला गणपती बाप्पाचा भयंकर राग आला होता. ती देवापुढे जाऊन उभी राहिली आणि म्हणाली, तुझ्यासाठी दुर्वा आणताना झाला आहे ओ हा ॲक्सिडेंट, चांगलं फळ दिलंस की तुझ्या भक्ताला. असे म्हणून देवघराचा दरवाजा तिने बंद करून टाकला. सावित्री तिला समजावत होती, अगं वहिनी असं नको करूस, यात देवाचा काय दोष. सुट्टीसाठी माहेरी आलेल्या सावित्रीला हे सर्व पाहावं लागत होतं. पण मुकुंदाच्या बायकोने तिचं काही एक ऐकलं नाही आणि देवाचं दार बंदच ठेवलं. डॉक्टर सर्व उपाय करत होते, पण काही केल्या मुकुंदा शुद्धीवर येत नव्हता आणि वरचेवर त्याच्या अंगात ताप भरत होता. संकष्टीचा उपास असल्यामुळे पोटात अन्नाचा कण नव्हता आणि ॲक्सिडेंटमुळे भयंकर मार लागलेला होता. मुकुंदाची बाईक ताब्यात मिळाल्यावर सावित्रीने त्याच्या डिक्कीमध्ये पाहिले असता तिला दुर्वा दिसल्या. त्या तशाच गुपचूप तिने डिक्कीतून काढल्या, पण तितक्यात मुकुंदाच्या बायकोने ते पाहिलं आणि सावित्रीच्या हातातल्या दुर्वा घेऊन त्या तिने रोडवर फेकून दिल्या व रागारागाने आत निघून गेली. सावित्रीने मात्र बाप्पांची माफी मागून त्या सर्व दुर्वा एकत्र गोळा केल्या आणि घरी जाऊन गच्चीवर एका कुंडीमध्ये त्या मुळासकट लावून टाकल्या. गणपती बाप्पांकडे प्रार्थना केली, बाप्पा माझ्या भावाला लवकर बरे होऊ द्या, मग तोच येऊन तुमची छान पूजा करेल आणि दुर्वाची जुडी देखील वाहील. डॉक्टरांनी सलाईन लावले होते. खूप रक्तप्रवाह झाल्यामुळे रक्तही मुकुंदाला दिले होते. सगळी रात्र तशीच गेली. दुसऱ्या दिवशी जवळजवळ 10 वाजायच्या आसपास मुकुंदाला शुद्ध आली, पण खूपच अशक्तपणा जाणवत होता. परत परत त्याला ग्लानी येत होती व तो फक्त दुर्वाची जुडी एवढंच बोलत होता. त्याचे बोलणे ऐकून त्याच्या बायकोला खूप राग आला. ती म्हणाली, जीवावर बेतलं तरीसुद्धा दुर्वाची जुडी यांना आठवत आहे. तिची समजूत काढत सावित्री तिला बाहेर घेऊन गेली. दुपारपर्यंत मुकुंदाला शुद्ध आली, पण त्याच्या अंगाची लाहीलाही होत होती. डॉक्टरांनी दिलेल्या अँटीबायोटिक्सच्या डोसमुळे बहुधा अंगात उष्णता वाढली होती आणि त्यामुळे त्याचा जीव कासावीस होत होता. सावित्री रिसेप्शनमध्ये बसली होती आणि आज तिला सतत आजीची आठवण येत होती. आजी गावाकडे राहत होती. आता ती खूप थकली होती. तिला अशी एकदम ॲक्सिडेंटची बातमी कशी सांगायची? तिला धक्का बसेल म्हणून सावित्रीने आईबाबांना फोन लावला आणि त्यांना सावकाशपणे ही बातमी दिली. पण आईबाबा फोनवर रडत आहेत हे पाहून आजीच्या लक्षात आले आणि तिने एकदम विचारले, काय झाले आहे?
सावित्रीचे आईबाबा आजींना म्हणत होते, काही नाही झाले. तरीही आजी म्हणाल्या, अरे म्हातारी झाले तरी तुमच्या चेहऱ्यावरची चिंता दिसते हो मला. माझं मन घट्ट आहे, सांग पाहू मला काय झालं आहे ते. मग आईबाबांनी सावकाशपणे आजींना सर्व वृत्तांत सांगितला. हे ऐकून आजी म्हणाल्या, मला तिथे घेऊन चला. आई बाबा आणि आजी मुकुंदाकडे आले. मुकुंदा आजीचा लाडका नातू. त्याला असं बिछाण्यावर पडलेलं पाहून आजीच्या डोळ्यात एकदम पाणी आलं. पण आजी एकदम घट्ट काळजाच्या. त्यांनी ते पाणी हळूच टिपून टाकलं आणि हसत हसत मुकुंदाजवळ जाऊन बसल्या आणि म्हणू लागल्या, काही नाही झालं रे मुकुंदा तुला, सगळं नीट होईल बघ लवकर. तशाही अवस्थेत मुकुंदा हसला, पण आजीला म्हणाला, माझ्या शरीराची आग आग होते आहे ग आजी, खूपच उष्णता वाढली आहे आणि वरून हे डॉक्टर औषधांचा भडीमार करत आहेत. आजींनी मुकुंदाच्या डोक्यावर हात फिरवला. मुकुंदाला थोडी झोप लागली. तेव्हा आजी सावित्रीला म्हणाल्या, मला डॉक्टरांना भेटायचं आहे. सावित्री आजीला डॉक्टरच्या केबिनमध्ये घेऊन गेली. तेव्हा आजीने डॉक्टरांना विचारले, डॉक्टर, शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी तुम्ही उपाय करतच आहात, पण मी माझा काही आयुर्वेदिक उपाय केला तर चालेल का? डॉक्टरने नाही असा स्पष्ट नकार दिला. तेव्हा आजी शांत बसल्या. दुसऱ्या दिवशीची संध्याकाळ झाली तरीही अंगातली उष्णता काही कमी होत नव्हती, उलट वाढतच चालली होती आणि मुकुंदा त्यामुळे खूप अस्वस्थ होता. डॉक्टरांच्या लक्षात येत नव्हते की आता काय करावे. तेव्हा नाईलाजाने डॉक्टर आजींना म्हणाले, आजी पाहूया तुमचा काय उपाय आहे ते. मुकुंदाची बायको ही आजींना म्हणू लागली, आजी काहीही करा पण यांना बरे करा. आजींनी तिच्या पाठीवरून हात फिरवला आणि सावित्रीला बोलावले, सावित्री मला दुर्वा आणून दे. सावित्रीने कुंडीमध्ये लावलेली दुर्वा अगदी हिरवीगार जशीच्या तशी होती. ती सावकाशपणे सावित्रीने काढून आणली आणि आजीने त्याला स्वच्छ धुवून वाटून बारीक रस काढला. दुर्वाच्या रसाचा लेप कपाळावर आणि तळपायाला मुकुंदाला लावला आणि काही प्रमाणात तो मुकुंदाला प्यायलाही दिला. रात्रीतून मुकुंदाला बराच चांगला फरक पडला आणि त्याला थंड वाटू लागले. डॉक्टरांनाही खूप आनंद वाटला. 4 दिवसांनी मुकुंदाला थोडे बरे वाटू लागले. डॉक्टरांनी डिस्चार्ज दिला. जखमा भरून यायला अजून बराच अवधी लागणार होता, त्यामुळे बेडरेस्टच सांगितली होती. घरी आल्यानंतर मुकुंदाला वेगळेच चित्र दिसले. अगदी नास्तिक असलेली त्याची बायको मनोभावे देवाची पूजा करत होती आणि गणपतीला रोजच दुर्वाची जुडी वाहत होती. मुकुंदाला दुर्वाचं महत्त्व सांगण्यासाठी आजीने जी गोष्ट सांगितली होती तीच गोष्ट आजी आज मुकुंदाच्या मुलांना सांगत होती आणि समाधानाने मुकुंदा हे सर्व पाहत होता. माझी कथा आपणा सर्वांना कशी वाटली ते नक्की लाईक कमेंट करून कळवावे आणि हो, मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.